युआर वॉचिंग अहमदनगर कुठल्या महंतांनी काय बोललं याच्यावर बोलण्यापेक्षा माझ्यावर सुद्धा आध्यात्मिक पगडा खूप मोठा आहे संतांच्या समाधीच्या समोर नतमस्तक होण्यासाठी विचाराच्या सुबोधमस्तक होण्यासाठी मी नेहमी नेहमी जात असतो आणि संतांनी आम्हाला काय शिकवलं आहे तर माणूस जपली पाहिजे दुसऱ्या समाजाबद्दल दुसऱ्या धर्माबद्दल कुठेही अपप्रचार हा केला पाहिजे केला नाही पाहिजे चुकीच्या गोष्टी बोलल्या नाही पाहिजे लोकांना मदत केली पाहिजे कुठलाही भेदभाव न करता हे आमच्या सर्व संतांनी आम्हाला तरी सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं ही संतांची भूमी आहे अशा या भूमीमध्ये वेश करणारं एखादं वक्तव्य जर कुणी करत असेल तर हे आपल्या संतांच्या विचाराला सूट न होणारं नाहीतर योग्य न ना वाटणारं वक्तव्य असं असं मला वाटतं लाडकीबाई निर्डीचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहे अजित पवार हे प्रचार करतात त्यांच्या याच्यावर गुलाबी शेटा त्यांचा फोटो असतो कुणाचे फोटो असतात आणि दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचे बॅनर असतात येणाऱ्या काळामध्ये अजित पवार सेपरेट रडले असं वाटतं तिन्ही पक्षामध्ये काय अडवेले असं नाही वाद आहे याबद्दलची चर्चा तर सामान्य दोन समोर आहे फाईल पास करत असताना दादांची पहिली सही केली जाते आता उपमुख्यमंत्री दोन असले तरी दोन आता समान आहेत पण मग दादांची सही झाल्यानंतर परत दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांची सही कशाला भेटते ह्याबद्दल मग मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि मग या फाईल सगळ्या अडकवल्या जातात नाहीतर त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं राजकारण होतं आता लाडकी योजनेच्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दादा म्हणतात माझी लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीस हे शब्दसुद्धा काढतात आणि आपापले जे काही कार्यक्रम घेतात त्याच्यामुळे आपापल्या नेत्यांवर कुठेतरी फोकस केलं जातो याच्यामुळं कुठेतरी कळते की येत्या काळामध्ये इलेक्शनच्या काळात तरी होईल आणि इलेक्शन झाल्यानंतर हे सर्व पक्ष एकत्रित राहतील असं वाटतं थँक्यू